इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत प्रणाली बंद झाल्याने विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे शैक्षणिक वर्ष वाया जात मोठे नुकसान होणार आहे. तरी शासनाने इयत्ता अकरावी F Y J C प्रवेश प्रक्रिया राबवावी अशी मागणी विद्यार्थी व पालकांनी निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत विद्यार्थी व पालकांच्या वतीने जिल्हाधिकारी, जिल्हा शिक्षण अधिकारी, प्रकल्पाधिकारी यांना निवेदन दिले आहे. त्यात म्हटले आहे की, सध्या महाराष्ट्र शासनामार्फत इयत्ता अकरावीच्या F Y J C प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येत आहे. सदर प्रक्रियेअंतर्गत आतापर्यंत चार ते पाच फेऱ्या पूर्ण झाल्या असून, शासनाची ही ऑनलाईन प्रवेश प्रणाली आता बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे दुर्दैवाने अनेक आदिवासी व ग्रामीण भागातील विद्यार्थी या प्रवेश प्रक्रियेत प्रवेश ऑनलाईन अर्ज भरू शकलेले नाहीत. कारण गावांमध्ये इंटरनेट सुविधेचा अभाव, वारंवार खंडित होणारा वीजपुरवठा, तांत्रिक ज्ञानाची कमतरता, आर्थिक दुर्बलता व माहितीचा अभाव या सर्व अडचणींमुळे सदर विद्यार्थ्यांचे पालक त्यांच्यासाठी वेळेत ऑनलाईन अर्ज भरू शकले नाहीत. परिणामी त्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपण शासनाकडे पाठपुरावा करून इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशासाठीची F Y J C admission प्रणाली काही दिवसांसाठी पुन्हा सुरू करावी, तसेच अर्ज भरण्याची अंतिम मुदत वाढवावी, जेणेकरून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याची संधी मिळेल व त्यांचे शैक्षणिक नुकसान टळेल. तरी आपण या बाबीकडे सहानुभूतीपूर्वक विचार करून आवश्यक कार्यवाही कराल अशी विनंती वजा मागणी निवेदनात विद्यार्थी व पालकांनी केली आहे.